घरात विवाह सोहळ्याची लगबग, अंगणात मंडप, प्रवेशद्वारावर लावलेलं आंब्यांच्या पानांचं तोरण, एकुलत्या एक मुलाच्या लग्नाचा सायंकाळी हळदीचा कार्यक्रम, शुभविवाह सोहळ्याची जय्यत तयारी झालेली, घरातील सर्व सदस्यांमध्ये आनंदाचे वातावरण, पाहुण्यांची वर्दळ, नववधू त्यांच्या नातेवाईकांसमवेत लग्नघरी पोहोचलेली, संपूर्ण तयारी सुरू होती. लग्नासाठी स्वीट तथा मिठाई तयार करण्याचे कामही युद्ध पातळीवर तयार सुरू होते. असे सारे काही आनंदाचे वातावरण सुरू असताना अचानक मुलाच्या आईची शकुंतलाबाई त्र्यंबक भांबरे वय वर्ष 60 यांची प्रकृती काहीशी बिघडल्याने त्यांना उपचारार्थ खाजगी दवाखान्यात दाखल केले असता त्यांना पुढील उपचारार्थ धुळे येथे नेत असताना अचानक रस्त्यातच त्यांची प्राणज्योत मालवली. शकुंतला भांबरे यांचा मुलगा चिरंजीव पवन याचा विवाह 27 नोव्हेंबर रोजी आयोजित होता. 26 नोव्हेंबर रोजी सायंकाळी हळदीचा कार्यक्रमाचे आयोजन सुरू होते. त्यातच शकुंतलाबाई यांना त्यांची प्रकृती काही प्रमाणात बिघडल्याने त्यांना येथील खाजगी रुग्णालयात एक दिवस आधी दाखल करण्यात आले होते. रात्रभर तब्येत स्थिर असताना दुसऱ्या दिवशी अर्थातच मंगळवारी त्यांची तब्येत काहीशी बिघडली. यामुळे त्यांना धुळे येथे हलवण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिल्या कारणाने उपचारार्थ धुळे येथे नेत असताना त्यांची प्राणज्योत रस्त्यातच मालवली. मुलाच्या विवाह सोहळ्याच्या एक दिवस आधीच मातेने जगाचा निरोप घेतल्याची घटना पिंपळनेर शहरात घडली. यामुळे नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.